उरण परिसरात राहणाऱ्या एका 30 वर्षीय नराधमानं आपल्याच शेजारी राहणाऱ्या 3 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उरण पोलिसांनी या आरोपी विरोधात बलात्कारासह पॉक्सो कलमाखाली गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. सदर आरोपी विवाहित असून त्याची पत्नी लहान मुलासह गावी राहण्यास आहे, तर आरोपी हा खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करून आपल्या बहिणीसह राहत आहे. आरोपीच्या बहिणीनं शेजारी राहणाऱ्या 3 वर्षाच्या मुलीला आपल्या घरी खेळण्यासाठी आणलं असता आरोपीनं पीडित मुलीला खेळवण्याच्या बहाण्यानं स्वतःकडे घेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकारानंतर घाबरलेली पीडित मुलगी आपल्या घरी एका कोपऱ्यात गुपचूप बसून होती. तसेच तिला रक्तस्राव झाल्यानं तिच्या आईनं नेरूळमधील मनपा रुग्णालयात तिची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता आरोपीला 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Tejwarta news network, Navi Mumbai.
Uran police स्टेशनच्या हद्दीमध्ये चिर्ले गाव या ठिकाणी एका 2.5 वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला होता. याच्यामध्ये आरोपी चिनय्या थिरुवेंकटम हा 30 ते 35 वर्षाचा ड्रायव्हर असणारा आरोपी आहे. याने हा प्रयत्न केला होता. याच्यामध्ये सदर आरोपीवर IPC 376, त्याचबरोबर पॉक्सो ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर आरोपीला अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. पुढील तपास आम्ही करत आहोत.